माझी आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे मी देऊ शकत नाही. मी या पावाच्या तुकड्यावर माझे दिवस काढतोय. तेव्हा तो लायब्ररीशियन म्हणतोय, आंबेडकर, मी तुम्हाला या लायब्ररीमध्ये एका अटीवर बसू देऊ शकतो. बाबासाहेबांनी कोणती? तो लायब्ररीशियन म्हणतो, आंबेडकर, उद्यापासून जर तुम्ही दुपारच्या सुट्टीत माझ्यासोबत जेवला तर मी तुम्हाला लायब्ररीमध्ये बसू शकतो, बसू देऊ शकतो. बघा, तो लायब्ररी लंडन मधल्या लायब्ररी मधला माणूस बाबासाहेबांचा रोज डबा आणायचा. बाबासाहेब आंबेडकर शिकले, आई वडिलांनी साथ दिली, रमाईंनी साथ दिली, बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाडांनी साथ दिली, शाहू राजांनी साथ दिली. बघा, माणूस जर ध्येयवादी असेल त्याला कोण ना कोणी मदत करत असतंय. पण आता जे काही माणसं नाही हो, मी लय शिकलो असतो, पण आमची परिस्थितीच नव्हती. गध्या, बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले, या देशाचे घटनाकार झाले आणि तुझी परिस्थिती इतकी वाईट आहे का? होय नाही हो, आम्ही जातो देशात, आम्हाला ट्युशनच नव्हत्या. नाही, आम्ही मोबाईल शिकलो असतो, नाही माय बाप मला पैसेच देत नव्हते. तुला वर झाले काय आता डोसकं खातोय, एका बाईला वंश नाही मला. बघा, परिस्थिती बदलली सगळी आमची. पण आता बाबासाहेबांचा आम्ही आदर्श घेतला पाहिजे. ज्या बाबासाहेबांचा आदर्श, बाबासाहेब सुटाबुटात कोटात राहते, आपण सुटाबुटा कोटामध्ये आलो, पण डोसक्यामध्ये बाबासाहेब घेतला, डोक्यावर घेतला, डोक्यावर. आणि कवा घेतो बाबासाहेब आठवत्या मला कवा? भीम जयंती असली तवा, आणि सहा डिसेंबरच्या तवा भीम जयंती असली की मग बाबासाहेबांच्या आणि दारू पिऊन बाबासाहेब, ज्या आयुष्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दारूच्या थेंबाला हात लावला नाही, त्या बाबासाहेबांची जयंती आपण दारू पिऊन काढतो. मला सांगा, ही बाबासाहेबांची विटंबना नव्हे का? ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या काळामध्ये फोटोच्या पुढे पोरं नाचायचे, पाठीमागे बाहेर नाऱ्या द्यायच्या, पिंपळाच्या झाडाला आला रे पाला, बौद्ध धर्माचा स्वीकार केला. बोलो रे बोलो. आता नारे पण आता गाणे चालू होते, ततरंग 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 ततरंग. भीम जयंतीच्या पुढे डीजे केवढ्याचा दीड लाखाचा, तुमच्या कड्याचा दोन लाखाचा, कोणा कोणाच्या कानचाल्यापासून कान गेले बरं, कोणाचे कान कोण बरे झाले डीजे न झाले का कोणाचे? आमच्या इकडे कान चालले, पडदे फाटायला लागले डीजे. आणि त्यात गाणं कोणतं? मुन्नी बदनाम हुई डार्लिंग. हे गाणे लावले की दुसरे येते, हे गाणं लावायचं नाही. बाबासाहेबांची जयंती कोणता हे दुसरं गाणं लाव, थांबे मोह गाण्यामध्ये दुसरं गाणं लाव, नाही तर मी पट्टी दे बापा लाव बाबा याच्यामध्ये त्याचं गाणं लागे. झलक दिखला झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा आजा. आता मला सांगा, या पिढ्याच्या ऐकलं मिरवणुकीत बाबासाहेब आले, म्हणतील का बाबासाहेब वा माझे अनुयायी, काय माहिती जयंती काढायची? म्हणतील नाही. बाबासाहेब काय करतील? पायातला काढतील बूट, एका शिक्याची आई ती गदरिया, तुला मी शिकायला सांगलं, तुला मी वाचायला सांगलं, तुला नाचायला नाही सांगितलं. आता वाचलं नाही. आता लोकांकर बाबासाहेबांनी लिहिलेले पुस्तक नाही, बाबासाहेबांचा धम्म कळला नाही. भंतेजी आले की लोक आमचे टकमक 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 फातात. काय म्हणते की भंतेजी, काय खाते की? भंतेजीला बोलणार नेत्या विश्वास नाही, गायकांचा आवाज आम्ही गायक कोणती शानी हसते नुसते पिदाडे गायका घेतात. म्हणून आम्हाला बाबासाहेबांची चळवळ पुढे न्यायची असेल तर आम्हाला त्याग करावा लागेल. आणि ती रमाई बाबासाहेबांचं वर्णन सांगते. माझे साहेब कसे? राजा दिनाचा मोठ्या मनाचा, त्याच जीवाला विद्या धर्माचा, भले भले करतात पाय, बाय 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 बाय, भले भले करतात पाय. रमाईला मोठेपणा वाटायचा, माझ्या बाबा माझ्या साहेबाच्या लोक पाहायला पडतात. कारण रमाई जिवंत असताना गांधीजीला बाबासाहेबांना वाचवलं. काळा कुंभाचा सत्याग्रह बाबासाहेबांनी रमाई असताना बाबासाहेबांनी केला आणि महाडचा सत्याग्रह सुद्धा रमाई असताना बाबासाहेबांनी केला. आणि म्हणून रमाई म्हणतात, अहो भले भले धरतात पाय, अगं बाय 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 बाय, भले धरतात पाय, फॉरेनला लंडनला धनी माझे गेले रमाई. ऐका रमाई काय म्हणत आहे? रमाई म्हणतात, काळ घेईल माझ्या धन्याची सेवा करील मी माझ्या धन्याची. काळजी घेईल काळ्या पाण्याची, सेवा करेल मी माझ्या धन्याची, माझ्या पतीची सेवा करेल मी, माझ्या पती पतीसाठी माझा जीव अर्पण करेल. ते रमाईनी केलं. आणि म्हणून पंडितबाई पंडितबाईंनी सुद्धा शेवटपर्यंत आपल्या पतीची सेवा केली. पतीला काय नको हवं ते दिलं. आणि म्हणून रमाई म्हणतात माझ्या कलाकार, काळजी घेईल काळ्या पाण्याची, सेवा करील मी माझ्या धन्याची. हेच माझं सौभाग्य हाय ग बाय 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 बाय, हेच माझं सौभाग्य हाय. सेवा करेन मी माझ्या धन्याची, हेच माझं सौभाग्य आहे. म्हणून सगळ्या माता भगिनीला माझी विनंती आहे, आपण कालवश पंडितराव उत्तमरावजी पंडित साहेब यांच्या श्रद्धांजली व्हायची असेल, आपण आपल्या पतीची सेवा केली पाहिजे. हेच माझं सौभाग्य हाय अगं बाय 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 बाय, हेच माझं सौभाग्य हाय ग बाय. पतीची सेवा केली पाहिजे, पतीची सेवा. तुम्हाला सांगतो, आता जर आता जर बाहेरला काय बोलायचे ना, एखादा माणूस मला वाढून दे ना, हात नाही ते काय अंग दाबून दे ना, मी काय रिकामी खाऊ का? बाहेर काय दिसला का? हे म्हणते देवा जास्त बोलू नको, वाढून दे, वाढून घे ना. हे बा थोबा थोडे पाहिला तो थोबाड कसा आहे ते. हे बा बाय सांगाय तुला आठवतो होतं घेऊन नाही गं, तू मारतोस का? मारतोस? ये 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 ये. मी काय साध्या सुध्याची लेखणार आहे, वाघ मारे तू. ये ये. आता बाया, आताच्या बायला अवघड झाल्या. पहिल्या बाया लपून वागायच्या, सन्मान होता पतीचा. आता सन्मान बिमान नाही राहिला बघा. दीड हजार भेटले तेव्हापासून तर काय खरं. आणि म्हणून रमाई म्हणतात, हेच माझं सौभाग्य हाय, हेच माझं सौभाग्य हाय. अहो पावेला अगं बाय लंडनला धनी माझं केलं माय पावेला.
काय रमाई होते काय बायकांना? माता पित्याच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने. माता पित्याच्या, माता पित्याच्या, माता पित्याच्या, माता पित्याच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने. कमाल आहे हो. कवी रंगराजाला काय? अगं बाई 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 बाई, कवी रंगराजाला काय? कवी रंगराजाला अहो कवी रंगराजाला काय? फळनिला फळनिला धनी माझं केलं माय फळनिला. घालून या तुझा बूटाचा. अगं बाई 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 बाई, घालून या तुझा बूटाचा. कालवर्ष उत्तमराव पंडित साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनाच्या अनुषंगाने पंडित परिवाराने या ठिकाणी आम्हाला बोलवलं.